याचबरोबर आम्ही नाशिकमधल्या नागरिकांच्याही भावना लक्षात घेतल्या. नाशिकमध्ये नागरिकांच्या भावना अत्यंत तीव्र आहेत. पाकिस्तानला धडा शिकवायलाच हवा अशी त्यांची भावना आहे.
मागच्या दोन तीन दिवसांपासून भारत पाकिस्तानमध्ये जे युद्धाची परिस्थिती ही अत्यंत तणावाची झालेली आहे. या सगळ्या विषयावर बोलण्यासाठी माझ्यासोबत नाशिकमधले काही नागरिक आहेत, त्यांच्याकडनं आपण प्रतिक्रिया घेऊया.
याला युद्ध म्हणता येणार नाही. हा भारताकडून पाकिस्तानला दिलेला प्रतिकार आहे. सुरुवात पाकिस्तानने केलेली आहे आणि पाकिस्तानला हे माहिती असायला पाहिजे की आपण कमकुवत राष्ट्र आहे, आपण भारताला पुरणार नाही. पण ते उगीच काहीतरी आगळीक करायची, खोड्या करायच्या आणि नंतर मग भीक मागायची, विनवण्या करायच्या, हे पाकिस्तान नेहमीच झालं आहे.
खरं तर पाकिस्तान हे नागरी वस्तींवरती एकूणच हल्ले करतायत आणि आपल्याकडनं प्रत्युत्तर दिला जातोय.
माझं असं म्हणणं आहे, पाकिस्तान हा भारताला लागलेला कॅन्सर आहे. हा कॅन्सर मुळापासून उपटून टाकला पाहिजे. भारत जगाच्या नकाशावरून पाकिस्तान हे नावच गायब झालं पाहिजे, तरच आपण सुखी राहू आणि जग पण सुखी राहील.
काही अभ्यासकांचं मत आहे युद्ध हे वाढेल अजून.
युद्ध वाढेल नाही. पाकिस्तानच्या आता कालही त्यांनी ड्रोन हल्ला केला. ड्रोन पाठवून आपल्या इथे बऱ्याचशा ठिकाणी, राजस्थान असेल, काश्मीर असेल, जम्मू असेल, अनेक ठिकाणी त्यांनी हल्ला करून ते थांबायलाच तयार नाही. त्यांची जी वृत्ती आहे ती एक, आता आपण तर सिंह आहोत, भारत म्हणजे सिंह, प्रचंड बलशाली देश आहे. या बलशाली देशावरती त्यांना ते बघवत नाही आपलं जे सुख आहे.
चायनांनी फेकून दिलेला माल यांनी भंगाराच्या भावात घेतला आणि ते वापरायचा प्रयत्न केला, पण आता त्याच्यात काही शून्य झालं. त्याच्यात त्यांना ते कळून गेलं का बा चायनाचा माल कसा राहतो, आता हे कळालं त्यांना.
तर अशा पद्धतीच्या प्रतिक्रिया आहेत. चायनाचा माल जो पाकिस्तानने घेतलेला आहे त्याचा काहीच वापर झालेला नाहीये असं नाशिकमधल्या नागरिकांचं म्हणणं आहे. त्यामुळे एकूणच या सगळ्या जे युद्धासंदर्भात नागरिकांच्या प्रतिक्रिया मात्र तीव्र आहेत. आगामी काळात या सगळ्या संदर्भात काय काय घडामोडी घडतात हे बघणं महत्त्वाचं असेल. किरण गोटूर, Jai Maharashtra News, नाशिक.